Hello friends, pragati's kitchen madhe आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूयात masala pav. त्यासाठी इथे मी दोन पाव घेतलेले आहेत आणि काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. पत्ताकोबी आहे, का कांदा, गाजर, शिमला मिरची आणि थोडी कोथिंबीर. मस्त बारीक कापून घ्यायच्या त्या भाज्या. आणि तुम्ही बघू शकता, आपण आता एक बाउलमध्ये घालूयात, सगळ्या मिक्स करूयात. ह्याच्यामध्ये घालते चिली फ्लेक्स, थोडा ऑरेगॅनो, सॉसेस घालूयात, मेयोनीज सॉस, शेजवान चटणी, हे सगळे सॉसेस घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिझ्झा सॉस पण घातलेला आहे मी थोडा. पनीर ग्रेट करून घेते आहे, थोडा पनीर घालूयात. तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जे कॉर्न्स वगैरे पण त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता माझ्याकडे एवढ्याच आहेत तर मग मी तेवढ्याच घातल्यात. आता आपण पाव पावला हे लावून घेऊयात, सॉसेस लावून घेऊयात थोडे थोडे. तुम्हाला सॉसेस घालायचे नसतील किंवा लावायचं नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ग्रीन चटणी पण करू शकता. आणि ह्या सॉ भाजीमध्ये सॉसेसच्या ऐवजी तुम्ही मसाले मसाल्यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स, ब्लॅक पेपर, लाल मिरची पावडर, मीठ वगैरे घालून करू शकता. तर तुम्ही बघू शकता आता मी पावला आपले सॉसेस लावलेले आहेत. आता चीज घालते मस्त, त्या चीजमुळे कसं चीजी होईल, खायला पण मज्जा येईल. आणि लहान मुलांना कसं हे असं चीजी क्रीमी खूप आवडतं. तुम्ही इथे बघू शकता मी एक चमच मसाला पण घातलेला आहे कलरसाठी आणि थोडा चवीनुसार मीठ. तर आपण भाज्या मिक्स करून घेऊयात आणि आपण पाव पावमध्ये आता घालूयात. छान व्यवस्थित स्टफ करून घेऊयात. जसं तुम्हाला कमी जास्त लागेल त्या पद्धतीने तुम्ही भाज्या घालू शकता त्याच्यामध्ये. बघू शकता माझे झालेले आहे. तव्यामध्ये आता बटर घालूयात. मस्त बटर स्प्रेड झालेला आहे. आता आपण दोन्ही साईडून खरपूस भाजून घेऊयात पाव. तर तुम्हाला माझी रेसिपी की कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा घरी. जसं पाव राहिले उरले तर मग तुम्ही असं वेगळं काहीतरी बनवू शकता, त्याच्यामध्ये भाज्या घालून किंवा अजून काही जसं मी बनवलं आहे तसं. हे पण खूप छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपला masala pav रेडी आहे. Thank you, enjoy.